जालन्यातील धरती जनसेवा प्रतिष्ठानच्या पॉलिटेक्निक महाविद्यालयात नोकर भरतीच्या पेपरमध्ये गोंधळ, पेपर अगोदरच सेव्ह केल्याचा उमेदवारांचा आरोप. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या वतीने 358 पदासाठी नोकर भरतीची ऑनलाईन परीक्षा शनिवार दिनांक 21 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता आयोजित केली होती. त्यामुळे जालन्यातील धरती जनसेवा प्रतिष्ठानच्या पॉलिटेक्निक कॉलेजमध्ये ऑनलाईन परीक्षा देण्यासाठी बसलेल्या सर्वच उमेदवारांची उत्तरपत्रिका अगोदरच सेव्ह असल्याचा प्रकार उघड झालाय. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या लिपिक आणि पिऊन पदासाठी परीक्षा देणाऱ्या उमेदवारांनी ठराविक उत्तरावर क्लिक करून सेव्ह केल्यानंतर उमेदवार पुढच्या प्रश्नाकडे जात होते, परंतु मागचे उत्तर सेव्ह असतानाही ते बदलून जायचे. हा प्रकार उमेदवारांच्या लक्षात येताच उमेदवारांनी गोंधळ सुरू केला. परीक्षा न देता उमेदवार परीक्षा केंद्राबाहेर आले. हा प्रकार बाहेर जाऊ नये म्हणून परीक्षा केंद्र चालकांनी उमेदवारांना काही काळासाठी आतच डांबून ठेवल्याचं काही उमेदवारांनी सांगितलंय. परीक्षा केंद्रावर उमेदवारांची कोणतीही तपासणी न करता थेट परीक्षा देण्यासाठी उमेदवारांना बसविण्यात आलं. शिवाय परीक्षेची वेळ सकाळी 10ची असताना 9:30 वाजताच पेपर सुरू करण्यात आला. राज्याच्या विविध जिल्ह्यातून उमेदवार परीक्षा देण्यासाठी आले होते. त्यामुळे उमेदवारांचा खर्च आणि वेळ कोण भरून देणार असा सवाल उमेदवारांनी उपस्थित केला असून परीक्षा घेणाऱ्या कंपनीवर कारवाई करण्याची मागणी यावेळी परीक्षार्थी उमेदवारांनी केली आहे.
सर, आता आमची इतकीच मागणी आहे की आता एक्झाम ते ते म्हणले की आम्हाला 3 दिवसाबादमध्ये आम्ही तुमची एक्झाम घेऊ. तर आमची आता एकच मागणी आहे की आम्हाला ही कंपनी नकोच, आम्हाला आता कंपनी फक्त TCS आणि IBPSच पाहिजे. बस इतकीच मागणी आहे आमची, दुसरी काही मागणी आहे.
सर, माझी मागणी अशी आहे की पेपरची तारीख पुढं व्यवस्थित आमच्या म्हणण्यानुसार झाली पाहिजे, कारण की तुम्ही हा पेपर तुमच्या म्हणण्यानुसार तुम्ही डिस्टर्ब केलाय आम्हाला, त्यामुळे आम्हाला आमच्या म्हणण्यानुसार आम्हाला तारीख पाहिजे.
कुठून आलीस तू आणि काय नेमका प्रकार या ठिकाणी घडला?
सर, मी फुलंब्री तालुक्यातून आलेली, सकाळी 4 वाजेपासून निघलेली आहे.
काय झालं मग इथे?
सर, इथे येऊन पेपर तर त्यांनी डायरेक्ट त्यांनी मध्ये पाठवलं. मध्ये पाठवल्याच्या नंतर माझा पेपर 20 मिनिटं चालू झाला नाही. इकडून तिकडून झाला त्याच्यामध्ये, पण त्याच्यामध्ये जे ऑप्शन आपण सिलेक्ट केलेलं आहे ते ऑप्शन झालेलंच नाहीये, दुसरंच ऑप्शन येतंय तिथं. जर आपण मागे बॅक घेऊन बघितलं तर दुसरंच तिथं क्वेश्चन येतोय, आन्सर येऊन जातोय. जे आपण सिलेक्ट केलं ते येतच नाही.
आजच्या पेपरवर तुम्ही बहिष्कार टाकला का सगळ्यांनी?
हो सर.
काय नाव तुझं?
रुपाली कोंडके.